श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रावण महिना सुरू झाला आहे. भोलेनाथाच्या आवडत्या गंगाजलापेक्षाही पवित्र असलेला हा महिना प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. असे म्हटले जाते की श्रावणमध्ये केलेले कोणतेही शुभ कार्य कधीही व्यर्थ जात नाहीत. अशा परिस्थितीत जर तुम्ही या पवित्र काळात तुमच्या शरीरावर काळा धागा बांधला आणि मनापासून तुमची इच्छा बोलली तर भोलेनाथाच्या कृपेने निश्चित पूर्ण होते. दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण पंचवीस जुलैपासून सुरू होईल आणि तेवीस ऑगस्टपर्यंत राहील आणि यावेळी चार शुभ सोमवार येत आहेत. पहिल्या सोमवारचे व्रत अठ्ठावीस जुलै रोजी ठेवले जाईल आणि शेवटच्या सोमवारचे व्रत अठरा ऑगस्ट रोजी ठेवले जाईल. सोमवार चार ऑगस्ट रोजी होईल. भक्तांनो, हा तोच काळ काळा धागा आहे जो यशोदा मातेने श्रीकृष्णाला घातला होता. हा भगवान शिवाला समर्पित आहे आणि शनिदेव, हनुमानजी आणि मा दुर्गेचा आशीर्वाद घेऊन येतो. यामुळे जीवनातील अडथळे दूर होतात आणि घरात सुख, समृद्धी आणि संपत्तीचा वर्षाव होतो. काळा धागा ना श्रीमंती पाहतो ना गरिबी. मुकेश अंबानीपासून ते चित्रपट तारे, अगदी मोठे उद्योगपती तो घालतात. भक्तांनो, श्रावण महिना सुरू होत होत आहे. भा भोलेनाथाच्या आशीर्वादासाठी हा सर्वात पवित्र काळा धागा आहे आणि यावेळी श्रावण खूप खास आहे, कारण चार सोमवार आलेले आहेत. अशा परिस्थितीत जर तुम्ही आतापर्यंत तुमच्या शरीरावर काळा धागा बांधला नसेल तर समजून घ्या की तुम्ही स्वतः महाकालच्या आशीर्वादाला नकार दिला आहे. भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायमचा राहावा असे वाटत असेल तर आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा. माता दुर्गेचं प्रेम आणि लक्ष्मीचे धन सर्व काही निघून जाईल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. तर क्षणभरही विलंब करू नका, कारण आज आम्ही तुम्हाला काळा धागा कधी, कसा आणि कोठे बांधायचा आहे, तो तुमचे भाग्य का बदलू शकतो हे सांगणार आहोत. भक्तांनो, तुम्ही अनेक प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री पाहिल्या असतील. त्यांच्या पायावर, हातात आणि कमरेवर काळे धागे बांधले जातात. अनेक मोठे उद्योगपती, व्यापार आणि देशांचे पंतप्रधान देखील त्यांच्या हातावर काळा धागा बांधतात. हा फक्त योगायोग आहे? ही हेच त्यांच्या आयुष्यातला यशाचे रहस्य आहे. कदाचित तुम्ही कधीही याबद्दल विचार केला नसेल. बरेच लोक याला अंधश्रद्धा म्हणतात, पण विचार करा, असे बुद्धिमान, सुशिक्षित, तर्कसंगत लोक कोणत्याही अंधश्रद्धेवर विश्वास ठेवतील का? नाही. भक्तांनो, काळा धागा हा फक्त एक धागा नाही, तो एक शक्ती आहे, एक संरक्षण कवच आहे.
आता तुम्ही म्हणाल की आम्ही काळा रंग अशुभ मानतो, पूजेदरम्यान काळे कपडे घातले जात नाहीत, मग काळा धागा शुभ का मानला जातो? पण लक्षात ठेवा, काळे कपडे आणि काळा धागा या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. उदाहरणार्थ, मुलांना वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी काळा तिलक लावला जातो, नाभीच्या खाली काळा धागा बांधला जातो. त्याचप्रमाणे प्रौढ देखील हा धागा नजरेचा बट्ट ऊर्जारक्षक आणि भाग्य प्रवर्धक मानून बांधतात. भक्तांनो, काळ्या रंगात नकारात्मक ऊर्जा शोषण्याची शक्ती असते, म्हणून शक्तीची देवी मा काली यांनीही काळा रंग तिच्या अस्तित्वाचे प्रतीक बनवला. भगवान विष्णूच्या मूर्ती देखील अनेक वेळा गडद रंगात दिसतात. यावरून असे दिसून येते की काळा रंग अंधार नाही तर ऊर्जा आहे. एक अशी ऊर्जा जी संरक्षण करते, वाईट नजर दूर करते आणि तुमच्या प्रगतीच्या मार्गातील प्रत्येक अडथळा दूर करते. श्री स्वामी समर्थ. म्हणून आता उशीर करू नका. सा सावन चालू आहे, भोलेनाथाचे आशीर्वाद वर्षाव होत आहेत आणि जर तुम्ही या शुभ मुहूर्तावर काळा धागा बांधला नाही तर समजून घ्या की तुम्ही स्वतःच्या नशिबाचे दार बंद करत आहात. पुढील व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला कोणता धागा बांधायचा आहे ते सांगणार आहोत, कोणत्या दिवशी तो घालायचा आणि शरीराच्या कोणत्या भागावर बांधायचा आहे हे सर्वात जास्त परिणाम देईल. जर तुम्ही हा व्हिडिओ चुकवला असेल तर तुम्ही स्वतः महाकालाचे आव्हान नाकारले आहे असे समजा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, जेव्हा आपण म्हणतो की श्रावणात शरीरावर काळा धागा बांधणे चमत्कारिक आहे, तेव्हा त्यामागे कोणतीही अंधश्रद्धा नाही तर खोल आध्यात्मिक रहस्य लपलेले आहेत. आणि जर तुम्ही आजचा व्हिडिओ चुकला असेल तर तुम्ही स्वतः महाकालाचे आव्हान नाकारले आहे असे समजा, कारण आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की हा धागा कोणत्या दिवशी घालायचा आहे आणि शरीराच्या कोणत्या भागावर बांधायचा आहे, जेणेकरून त्यांचा परिणाम सर्वात खोलवर होईल. शालिग्राम म्हणून पूजा केल्या जाणाऱ्या काळ्या दगडाचा भक्तीसारखाच परिणाम होतो असे मानले जाते. कोणत्याही धातू किंवा दगडाच्या मूर्तीचा असा हा प्रभाव पडत नाही. हा तोच शालिग्राम आहे जो विष्णूचे प्रतीक मानला जातो. तुळशीच्या झाडापासून निघणारे बिया देखील काळे असतात आणि ते शुभतेचे प्रतीक देखील मानले जातात. इतकेच नाही तर कपिला गाय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काळ्या गायीला धार्मिक ग्रंथामध्ये खूप पवित्र मानले जाते. तिच्या पायाची धूळ कपाळावर लावल्यानेही पापे धुवून जातात. काळ्या कुत्र्याला भगवान भैरवनाथाचे वाहन मानले जाते आणि शनी साडेसातीच्या किंवा कोणत्याही ग्रहदोषाच्या बाबतीत काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने खूप शुभ परिणाम मिळतात असे म्हटले जाते. तर आता विचार करा की हा साधा दिसणारा काळा धागा किती शक्तिशाली असू शकतो. जेव्हा तुम्ही तो तुमच्या शरीरावर बांधता तेव्हा तो नकारात्मक ऊर्जा आत येऊ देत नाही आणि तुमच्या आतली ऊर्जा बाहेर जाऊ देत नाही. हे ते एक प्रकारचे संरक्षण कवच बनवते. आणि तुम्ही स्वतः पाहिले असेल की जेव्हा तुम्ही कोणत्याही धार्मिक स्थळी जाता, मग ते माता वैष्णवी देवीचे दरबार असो, हरिद्वाराची पवित्र भूमी असो किंवा पूर्णगिरी धाम असो, तेव्हा तिथले पुजारी तुम्हाला प्रसाद म्हणून काळा धागा देतात. हा सामान्य धागा नाही, हा देवाच्या चरणांनी स्पर्श केलेला पवित्र धागा आहे. तुम्ही तुमचा धागा पूजा पुजाऱ्याला देता आणि त्या बदल्यात तो तुम्हाला देवाच्या आशीर्वादाच्या रूपात एक धागा देतो. हा काळा धागा महागडा नाही, तो दोन, पाच, दहा किंवा वीसमध्ये उपलब्ध आहे. पण त्याची शक्ती अमूल्य आहे. त्याची ऊर्जा इतकी तीव्र आहे की ती कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती, वाईट नजर किंवा मानसिक त्रास ताबडतोब दूर करते. ते तुमच्या जीवनात स्थिरता आणते, ते आनंद आणि यशाचा मार्ग उघडते. म्हणून भक्तांनो, आता उशीर करू नका. श्रावण काळ आहे, भोलेनाथाच्या आशीर्वादाच्या वर्षाव होत आहे. आज एक काळा धागा घ्या, तो तुमच्या शरीरावर भक्तीने बांधा आणि पहा तुमच्या आयुष्यात एका मागून एक चमत्कार कसे घडून लागतात. मुख्यतः तुमच्या प्रत्येक कामात अडथळे निर्माण करणारी नकारात्मकता घरात अनुभवता आणते. याचा शेवट यासोबत होतो. ही नकारात्मकता तुमच्या आयुष्यात अडथळा म्हणून उभी आहे. तुम्ही कितीही कष्ट केले तरी तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळत नाही. परिणाम पैशाची कमतरता निर्माण होते, आर्थिक समस्या तुम्हाला त्रास देऊ लागतात, ती चिंता वाढते, चिंता सोबत त्रास घेऊन येते आणि नंतर कुटुंबात अशांतता येते आणि नंतर पती पत्नीमधील संवाद नाहीसा होतो. भांडणे होतात. या नकारात्मकतेची अनेक कारणे असू शकतात. ग्रहदोषापासून ते घरात चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या अनेक चुकीच्या वस्तू आणि वास्तुदोष देखील याची कारणे असू शकतात. पण सर्वात मोठे कारण म्हणजे दुसऱ्यांची वाईट नजर. हे मत्सर आणि मत्सरामुळे घडते. वाईट नजर आपल्यावर पडते. अशी नकारात्मकता आपल्या आयुष्यात कधीच पुढे जाऊ देत नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. ती आपल्याला नेहमीच दुःख आणि निराशा देते. आपण खूप मेहनत आणि समर्पणाने काम करत राहतो, तरीही पुरेसे यश आपल्यापासून मैल दूर आहे. पण आजचा उपाय इतका प्रभावी आहे की तो कोणत्याही नकारात्मक शक्तीला तुमच्यावर वर्चस्व गाजवू देणार नाही. तो ग्रहदोष दूर करेल. तो त्याच्यात शुभता आणेल, जेणेकरून तुम्ही तुमचे ध्येय साध्य करू शकाल. तुम्ही नशिबाचा हिशोब प्रत्यक्षात जाणू शकतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला रेशीम किंवा कापसाचा काळा धागा लागेल. हा थोडा वेगळा उपाय आहे. काळा धागा बांधण्यासाठी प्रथा नवीन आहे. अनेक वर्षापासून तो हात, पाय, मान आणि हातावर बांधला जात आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.
मुळात तो वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी, शरीरात शक्ती मिळवण्यासाठी, कमकुवतपणा दूर करण्यासाठी, शत्रूपासून वाचवण्यासाठी बांध बांधला जातो. खरं तर काळा धागा माणसाला इतर अनेक त्रास आणि समस्यापासून वाचून श्रीमंत होण्यासाठी मदत करतो. मित्रांनो, खरं तर आपले शरीर पाच तत्वापासून बनलेले आहे. हे पाच तत्व आहेत पृथ्वी, वायू, अग्नी, पाणी आणि आकाश. यापासून मिळणारी ऊर्जा आपल्याला शरीराचे संचालन करते. त्यांच्यापासून मिळणाऱ्या ऊर्जेपासून आपल्याला सर्व सुखयोगी आणि सुविधा मिळतात. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या वाईट शाप आणि वाईट नजरेत प्रभावित होतो तेव्हा या पंचतत्वापासून मिळणारी संबंधित सकारात्मक ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणूनच काळा धागा शरीरावर बांधला जातो. काळा रंग वाईट नजर लावणाऱ्या व्यक्तीची एकाग्रता भंग करतो. त्यांच्यामुळे नकारात्मक ऊर्जा तुमच्यावर परिणाम करू शकत नाही. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचे पाच घटक चांगले काम करतात तेव्हा त्याला विशेष संपत्ती आणि राज्य मिळते. त्याला राजाचे सिंहासन सुद्धा मिळत असते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही त्याचा वापर वेगवेगळ्या प्रकारे करू शकता आणि त्यानुसार तुम्हाला तो लांब धागा घ्यावा लागेल. हा काळा धागा नकारात्मक शोषून घेतो. काळा रंग वाईट गोष्टी शोषून घेतो, तो त्यांना शोषून घेतो. आणि म्हणूनच तुम्ही अनेकदा पाहिले असेल की जेव्हा तुमच्या घरात लहान मुलं असते तेव्हा घरातील वडीलधारी लोकही वाईट नजरेपासून त्यांचे रक्ष रक्षण करण्यासाठी काळा टिळक लावतात. पायापासून तर हातापर्यंत कपाळावर आणि मानेमागे काळा टिळक लावला जातो. लग्नाच्या वेळीही वधूवरांना काळा टिळक लावला जातो. हा काळा रंग नेहमीच वाईट शक्तीपासून संरक्षण करत असतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. म्हणून श्रावण सोमवार किंवा श्रावणाच्या कोणत्याही वेळ तुम्हाला जवळच्या शनी मंदिरात किंवा हनुमान मंदिरात काळा धागा बांधून जावे लागेल. जर तुम्ही शनी मंदिरात गेलात तर शनिदेवाला माहेर मोहरीचे तेल अर्पण केले जाते. त्या तेलात थोडा काळा धागा बुडवा किंवा त्या धाग्यावर थोडेसे तेल लावावे. जर काही जर तुम्ही हनुमान मंदिरात गेलात तर तुम्हाला या धाग्यावर हनुमानजीच्या पायाचे सिंदूर लावावे लागेल आणि त्या धाग्यात सात गाठी गाठी बांधाव्या लागतील. भक्तांनो, श्रावण महिना सुरू आहे, भोलेनाथाची आशीर्वाद वर्षा होत आहे. अशा वेळी जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील समस्यांना संपवायचे असतील तर एक गोष्ट एक छोटीसा उपाय तुमचे नशीब बदलू शकतो. तुम्हाला फक्त एका काळ्या धाग्यात सात गाठी बांधाव्या लागतील, पण प्रत्येक गाठ बांधताना तुम्हाला प्रत्येक समस्या देवांच्या चरणी विनंती म्हणून ठेवावी लागते. म्हणा, हे देवा, माझ्या घरात पैशाची कमतरता आहे. हे देवा, मला माझ्या मुलांची काळजी वाटते. मला नोकरी मिळत नाही. कर्ज वाढत आहे. कौटुंबिक जीवनात कलह आहे. मन अस्वस्थ आहे. तुमच्या आयुष्यातील जे काही सर्वात मोठे सात प्रश्न आहेत ते प्रत्येक गाठीसह देवाला सांगा. मग तो धागा हातात घ्या, देवासमोर दिवा लावा आणि असं श शशराय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करा. ही प्रक्रिया तो धागा परिपूर्ण बनवते. तो परिपूर्ण न करता काळा धागा फक्त एक धागा असतो, त्याचा कोणताही परिणाम होत नाही. जर तुम्ही काळी मातेच्या मंदिरात गेलात तर नारळ, चुनरी, फुले आणि प्रसादासह एक अतिरिक्त काळा धागा घ्या. जेव्हा तुम्ही देवीच्या चरणी प्रसाद अर्पण करता तेव्हा तो धागा पुजाऱ्याला द्या आणि त्याला स्पष्टपणे सांगा की तुम्हाला कोणत्या समस्येपासून तो हवा आहे. स्वतःसाठी, तुमच्या मुलासाठी किंवा आजारी व्यक्तीसाठी. पुजारी तो धागा मंत्रांनी पवित्र करून तुम्हाला देईल. देवीच्या चरणी अभिषेक केल्यानंतर येणारा काळा धागा अद्भुत आहे. त्यांचा परिणाम आश्चर्यकारक आहे. तो शत्रूंना दूर करतो. तो पितृदोष, कालसर्पदोष, शनी आणि मंगळ यासारख्या ग्रहाच्या अडथळ्यांना शांत करतो. मुले तो घातल्यास घाबरत नाहीत, ते शांत झोपतात आणि त्यांचे आरोग्यही चांगले राहते. आणि जर तुम्ही श्रावण महिन्यातील कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारी हनुमानजीच्या मंदिरात गेलात तर प्रथम चटईवर बसा, हनुमान चालीसा पठण करा आणि नंतर भक्तीने सात गाठी बांधा आणि प्रार्थना करा. त्यानंतर ज्या धाग्यात तुम्ही गाठ बांधली आहे तो धागा दिवेच्या वरून सात वेळा घ्या. तो काढताना तुम्हाला ओम हनुमते नमः हा मंत्र सात वेळा जपावा लागेल. या उपायादरम्यान किंवा न नंतर तुम्हाला कोणाशीही बोलण्याची गरज नाही. तुम्हाला तुमच्या घरी शांतपणे जावे लागेल. नंतर तुम्हाला तो धागा त्या एका रात्रीसाठी तुमच्या घराच्या मंदिरात ठेवावा लागेल. आता तुम्हाला तो धागा तुमच्या किंवा ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करू इच्छिता त्यांच्या हातावर बांधावा लागेल. जर तुम्ही मोठा धागा घेतला असेल तर तुम्ही तो तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या हातावर बांधू शकता. तो संरक्षण कवचासारखा काम करत असतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.